स्फोटातील 18 जखमी कामगार भरती, 3 जण चिंताजनक. वर्धेतील भुगाव स्थित अवनीत मेटालिक्स लिमिटेडमध्ये बॉयलरचा ब्लास्ट, त्यामध्ये भाजले कामगार. वर्धा जिल्ह्यात काल झालेल्या घटनेमुळे वर्धा जिल्ह्यात अतिशय दुःखाचे वातावरण पसरलेले आहे. कारण वर्धा शहरालगत असलेल्या भुगाव येथील अवनीत मेटालिक्स लिमिटेड या कंपनीमध्ये 6 नोव्हेंबरला सायंकाळी 7:20 सुमारास कंपनीमधील ब्लास्ट फर्निचर विभाग SGB site private टँकमध्ये 2 ब्लास्ट झाले. त्यामध्ये पहिला ब्लास्ट हा खूप जोरात झाला असून त्यामध्ये खूप जोरात चिंगाऱ्या उडाल्या व त्याच्या 2 मिनिटांनंतर दुसरा ब्लास्ट झाला. त्यामुळे त्या ठिकाणी खूप जास्त चेंगराचेंगरी झाली आहे. यामध्ये 10 ते 12 कामगार भाजल्या गेल्याची माहिती आहे. जखमी कामगारांना सावंगीच्या आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ पाठवण्यात आले होते. तर घटनास्थळी सावंगी पोलीसचे पोलीस निरीक्षक संदीप कापटे तसेच SDPO Pramod Makeshwar यांनी घटनास्थळी पाहणी केली आहे. अग्निशामक बंबाने आग विझवण्यात आली आहे. आमच्या प्रतिनिधीने रुग्णालय येथे जाऊन सविस्तर माहिती जाणून घेत जवळपास 21 जखमींना भरती करण्यात आले होते. त्यांपैकी 3 जखमी अतिशय चिंताजनक असून त्यांना नागपूरला रेफर करण्यात आले आहे. त्यापैकी मुकेश नावाचा हेड ऑपरेटर अतिशय चिंताजनक आहे. 14 जखमींना सर्जिकल वॉर्डमध्ये ठेवण्यात आले आहे, तर 3 जखमी ICU surgical आहेत. त्यापैकी एक जखमी मोहम्मद कुरेशी नावाने न्यूरो ICU मध्ये असून त्याची प्रकृती चिंताजनक असून त्याला नागपूर या ठिकाणी नेण्यात येणार आहे. अधिक माहितीकरिता आमचे प्रतिनिधी प्रयत्नशील आहेत. त्याचप्रमाणे सदर कंपनीचे मोठे नुकसान झाले असून सर्वांना मदत सहकार्य मिळाली पाहिजे. तसेच ही घटना अतिशय गंभीर असून कंपनीची सखोल चौकशी करीत मजुरांच्या परिवारांना नुकसान भरपाई द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. या अगोदर सुद्धा अशाच घटना घडल्या आहेत, परंतु त्या समोर येऊ देत नाही. यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी सजग नागरिक करीत आहे. Bureau reporter Tushar Reddiwar, Navswarajya news प्रतिनिधी, Wardha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.